जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर वर्षाचा आपला पहिला सण आलेला आहे, तो म्हणजे मकर संक्रांती. आणि मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी जे आपण साजरी करतो त्याला आपण भोगी असं म्हणतो. म्हणजे माझी आजी लहानपणापासून एक गोष्ट म्हणायची, न खाई भोगी तो सदा रोगी, असं ती म्हणायची. ह्याचा अर्थ मला नाही माहिती. तर भोगीच्या दिवशी आपल्याकडे स्पेशल भाजी बनवली जाते, म्हणजे सगळ्या भाज्या मिक्स करून त्याला भोगीची भाजी म्हणतात. तर आज मी तीच बनवणार आहे. तर चला बघूया ही भाजी कशी बनवायची ती. हा, वरून मस्त तीळ टाकायचे. वाह क्या बात आहे. तर मंडळी, मी इथे काय काय भाज्या घेतल्यात ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे मी ना घेवड्याच्या शेंगा अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे तुरीच्या शेंगाचे जे दाणे असतात ना ते घेतलेत. शेंगदाणे भिजत घातलेत मी 2 ते 3 तासापूर्वीच. आपली गवारीची शेंग आणि हे हरभऱ्याचे दाणे, फ्लॉवर, आपले हिरवे वाटाणे आणि इथे मी पावट्याच्या ह्या बिया घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे मी गाजर घेतले बारीक चिरून स्वच्छ धुवून आणि एक वांगं घेतलं आहे, पाण्यात भिजत घातलं नाही तर काळं पडतं ना, त्यामुळे मी पाण्यात भिजत घालून ठेवलं आहे. एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक कांदा. आणि इथे ना आमच्याकडे भोगीच्या भाजी करायची म्हटलं ना की पहिला मान ह्याचा येतो, त्यामुळे ह्याचं ना आपल्याला मस्त कढईत भाजून वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे मी खोबरं घेतलं आहे बारीक चिरून, शेंगदाणे मुठभर आणि तीळ घेतले. तर चला आपण भाजी बनवायला सुरुवात करूया मस्त अस्सल मराठमोळ्या पद्धतीने. तर मंडळी, सगळ्यात आधी आपण ना भाजीला लागणारे वाटण करून घेऊया. तर मी इथे ना सुकं खोबरं बारीक चिरून घेतलंय, ते आधी भाजून घ्यायचंय आपल्याला, कारण खोबरं भाजायला जरा वेळ लागतो. तर हे बघा मंडळी, मस्त आपलं खोबरं खरपूस भाजलेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण जे शेंगदाणे घेतलेत ना ते भाजून घ्यायचे. खोबरं आधी भाजून घेतलं ह्याचं कारण असं की खोबरं भाजायला वेळ लागतो जरा आणि थंड व्हायला देखील. आणि आपण जर खोबऱ्यात शेंगदाणे तीळ टाकले ना तर ते करपून जातात, त्यामुळे असं एक एकटं भाजून घेते मी. आणि हे बघा, बघू शकता आपले शेंगदाणे देखील मस्त खरपूस भाजलेले आहेत. हे आमच्या गावचे शेंगदाणे आहेत, कोल्हापूरचे, अण्णांनी पाठवलेले. मस्त एकदम टेस्ट छान लागते या शेंगदाण्याची. आणि आता तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजायला काही जास्त वेळ लागत नाही, एखाद मिनिटं बस होतो त्याला. हे बघा, तीळ देखील मस्त भाजलेत आपले. तर आता हे सगळं मिक्सरला थंड करूया 3-4 मिनिटं आणि मग मिक्सरला लावून बारीक पेस्ट करून घेऊया. पाणी टाकायचं आहे थोडंसं आपल्याला. तर मंडळी, मी इथे तेल घेतलेलं आहे, मस्त तापलं आहे आपलं तेल. आणि इथे तेल जरा जास्त लागतं आहे भाजीला, त्यामुळे मी जास्तच घेतलं आहे. आता त्याच्यात जिरी मोहरी टाकायची आणि मस्त तडतडू द्यायची आहे.
थोडासा कढीपत्ता आणि एक बारीक चिरलेला कांदा. कांद्याला थोडा ना सोनेरी रंग येऊ द्यायचा आहे, तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे ते. तर बघू शकता मंडळी, मस्त आपल्या कांद्याला ना गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. तर आता आपण हे जे वाटण केलेलं ना ते ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. हे बघा, मी असं वाटण करून घेतलंय. थोडंसं पाणी ॲड करून मस्त प्युरी टाईप करून घ्यायची आपल्याला. काही जण ह्याच्यामध्ये हुरडा वगैरे भेटतो ना तो पण ॲड करतात, अख्खे मसाले, लाल मिरची. पण आमच्या घरी जशा पद्धतीने बनते ना तीच मी तुम्हाला दाखवतीये. तर हे वाटण पण आता तळून घ्यायचं आहे मस्त तेलात. थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत 3-4 मिनिटं लागतात. मस्त व्यवस्थित मिक्स करून तळू द्यायचं हे वाटण पण. आणि आपण ह्याच्यात पाणी ॲड केले त्यामुळे बघा हे कसं उडतंय ना एकदम, त्यामुळे हे शिजू द्यायचं आहे 3-4 मिनिटं. तर हे बघा मंडळी, मस्त आपलं वाटण देखील शिजत आलंय. 4-5 मिनिटं ठेवलेलं मी. तर आता ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करायचे आहेत आपल्याला. अर्धा चमचा हळद आणि इथे मी 2 चमचे आमचा घरगुती मसाला ॲड करते. जरा तिखटच भाजी छान लागते ही. गरम मसाला अर्धा चमचा आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आपल्याला. आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण हे. आणि हे पण 2-3 मिनिटं शिजू द्यायचे जरा मसाले वाटणामध्ये. आहा, अप्रतिम दिसतंय. म्हणजे तुमच्याकडे ही भाजी कशा पद्धतीने बनवतात मला कमेंट करून नक्की कळवा. हा, मस्त याला चारी बाजूने तेल सुटू द्यायचं आहे, तोपर्यंत शिजवून घ्यायची आपल्याला. आणि मी ते फुल गॅस केलाय त्यामुळे मी असं हलवते, नाही तर खाली चिटकेल आपलं वाटण टोपाला. तर बघू शकता मस्त चारी बाजूने तेल देखील सुटलंय मंडळी. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो ॲड करूया, मिक्स करूया व्यवस्थित. आणि बाकीच्या भाज्या देखील आत्ताच ॲड करून घेऊया. टोमॅटो काय पटकन वितळतो भाजीमध्ये. बाकीच्या भाज्या मस्त स्वच्छ धुवून घेतले त्या मी सगळ्याच ॲड करते आता इथे. ह्याच्यामध्ये बोरं आपली असतात ना ती, अजून ऊस वगैरे पण ॲड करतात, पण मी इथे नाही ॲड करत आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण.
तर हे बघा, मस्त व्यवस्थित मिक्स करून घेतलंय मी. आणि या वसंत ऋतूमध्ये मस्त शेतात आपला शेतकरी राजा भाज्या उगवत असतो, त्याचाच आस्वाद घेण्यासाठी हा भोगी हा सण असतो. नाहीतर आपण अशी नॉर्मली कधीच अशी मिक्स भाजी खात नाही. भोगी हा सण आहे म्हणून तरी आपण एक दिवस ही भाजी बनवतो. आता ह्याच्यावर झाकण ठेवून वाफेवर शिजू द्यायची 3-4 मिनिटं आणि मग उकळलेलं पाणी ॲड करायचं आपल्याला. तर मंडळी, मस्त आपली भाजी वाफेवर शिजलेली आहे, बघू शकता तुम्ही बाजूने मस्त तेल देखील सुटलंय. आता ह्याच्यात मी वांगं ना आधीच ॲड नाही केलं ह्या भाजीमध्ये, कारण वांगं पटकन शिजतं ना. तर आपली भाजी जेव्हा उकळत येईल ना तेव्हा मी वांगं ॲड करणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मस्त गरम पाणी ॲड करून घेऊया. जसं की मी नेहमी सांगते, तर्री छान येते आपल्या भाजीला, त्यामुळे मी गरम पाणीच प्रेफर करते ॲड करणं. तर आता मस्त गरम पाणी ॲड करूया ह्याच्यामध्ये. आणि ही भाजी शिजायला मंडळी 20 ते 25 मिनटं तरी लागतात, कारण सगळ्याच प्रकारच्या भाज्या आपण ॲड केलेत ना ह्याच्यामध्ये. तर पाणी एकदाच ॲड करणार आहे मी, सारखं सारखं पाणी ॲड करायचं नाही. हे बघा, आणि आता झाकण ठेवून शिजवून घेऊया मस्त. तर मंडळी हे बघा, मस्त आपली भाजी देखील शिजत आली आहे. तर आता आपण जे एक वांगं घेतलेलं ना ते ह्याच्यात ॲड करायचं आहे. आधीच ॲड केलं तर एकदम शिजून ना गाळ होतं, त्यामुळे मी आता एंडिंगला ॲड करते. तरी अजून आपली भाजी शिजायला आहे 10 मिनटं, झाकण ठेवूया. तर मंडळी मस्त आपली भाजी शिजलेली आहे, बघूया आता झाकण काढून. आहा क्या बात आहे, हे बघा कलर इतका अप्रतिम आला आणि सुगंध इतका छान सुटलाय ना घरभर. आपण बघूया भाजी शिजली आहे की नाही. हो, मस्त शिजलेली आहे आपली भाजी. 20 ते 25 मिनिटं लागली ही शिजायला, अर्धा तास पकडून चाला तुम्ही. तर चला गॅस बंद करूया मस्त आणि सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. मस्त आपली भाजी रेडी आहे भोगीची. अस्सल मराठमोळ्या पद्धतीने केलेली भाजी आहे. प्रत्येकाच्या घरी वेगवेगळी भाजी बनवतात, म्हणजे काही इन्ग्रेडियंट ते टाकतात जे आपण टाकत नाही, किंवा आपण टाकतो ते ते टाकत नाही. प्रत्येकाची बनवायची पद्धत वेगवेगळी असते. ही मी आमच्या घरी जशी बनवतात ना त्या पद्धतीची भाजी तुम्हाला दाखवली मंडळी. जर रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. हे बघा मस्त काय कलर आलाय भाजीला, तोंडाला पाणी सुटतंय माझ्या तर अक्षरशः. आहा क्या बात आहे. आणि आपण ह्याच्यात ना थोडेसे वरून तीळ टाकायचे, खूप छान लागतात तीळ ह्याच्यात टाकल्यावर. आणि ही भाजी मस्त बाजरीच्या भाकरीसोबत ना छान लागते, तीळ लावलेली भाकर. पण मला येत नाही बाजरीची भाकर. आई म्हटलेत की मी जरा बाहेर चालली आहे, मी आल्यावर करते, राहू दे तू फक्त भाजी कर, म्हणून मी भाजी केली. आणि आहा हे बघा मस्त रेडी आहे आपली भाजी. वा वा क्या बात आहे.
तर मंडळी, मस्त अशी आपली भोगीची भाजी रेडी आहे, तीही अस्सल पारंपरिक मराठमोळ्या पद्धतीने. तर तुमच्याकडे कशी भाजी बनवतात मला कमेंट करून नक्की कळवा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओजसोबत. आणि आज ही भाजी मी तुम्हाला खाऊन दाखवू शकत नाही कशी झाली आहे ते बघायला, पण छान झाली असेल. सुगंध तर मस्त सुटला आहे, कारण देवबाप्पाला नैवेद्य दाखवायचा ना, नैवेद्य दाखवल्यानंतर मी खाईल ती भाजी. तर चला, भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओजसोबत. व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye guys, thanks for watching. खात रहा, मजेत रहा.